नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण जागतिक आरोग्य दिनानिमित्त मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जागतिक आरोग्य संघटना दरवर्षी सात एप्रिल रोजी जगभरात आरोग्य दिन साजरा करते, जेणेकरून निरोगी राहण्याच्या फायद्याविषयी जागरूकता निर्माण होईल. या दिवशी जागतिक आरोग्य संघटनेकडून अनेक कार्यक्रम आणि व्यवस्था आयोजित केल्या जातात. जागतिक आरोग्य दिन पहिल्यांदा एकोणीसशे पन्नासमध्ये जगभरात साजरा करण्यात आला. तो सार्वत्रिक आहे. आरोग्य हेच धन हा आपल्या अस्तित्वाचा सर्वात महत्त्वाचा पैलू आहे, जो नाकारता येत नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की वातावरणात विविध प्रकारचे आजार असतात, त्यामुळे लोक त्रस्त असतात. लोकांमध्ये जागरूकता पसरविणे आणि आरोग्याबद्दल ज्ञान देणे आवश्यक आहे. दरवर्षी जागतिक आरोग्य संघटना सात एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन साजरा करते, जेणेकरून सर्वसामान्यांचे लक्ष जागतिक आरोग्याच्या महत्त्वाकडे वेधले जाईल. जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जिनिव्हा येथे झाली. या दिवशी पहिल्यांदा जागतिक आरोग्य सभा आयोजित करण्यात आली आणि सात एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. या दिवशी आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावर डब्ल्यू एच ओद्वारे विविध थीमसह विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. World Health Organization W H O एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिली जागतिक आरोग्य सभा बोलावली. यामध्ये जागतिक आरोग्य दिन साजरा करण्याची मागणी करण्यात आली. पहिला जागतिक आरोग्य दिन सात एप्रिल एकोणीसशे पन्नास रोजी आयोजित करण्यात आला होता आणि त्यानंतर दरवर्षी या तारखेला साजरा केला जातो. जागतिक आरोग्य संघटनेच्या चिंतेचे प्राधान्य क्षेत्र हायलाईट करण्यासाठी विविध आरोग्य विषयाबद्दल जागरूकता वाढविणे हे या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस रोजी जागतिक आरोग्य दिनची थीम निरोगी सुरुवात, आशादायक भविष्य आहे. ही थीम माता आणि नवजात बालकांचे आरोग्य आणि जगणे वाढवण्यावर लक्ष केंद्रित करते. याचे उद्दिष्ट टाळता येण्याजोग्या माता आणि बालमृत्यूबद्दल जागरूकता वाढविणे आहे. ही मोहीम गर्भधारणेदरम्यान आणि महिला आणि नवजात बालकांसाठी प्रसूतीनंतरच्या उच्च गुणवत्तेच्या काळजीचे महत्त्व अधोरेखित करेल. असे म्हटले जाते की चांगले आरोग्य वाढत्या जगाच्या गरजानुसार काम करण्यासाठी चांगल्या क्षमता प्रदान करते आणि म्हणूनच ते खूप महत्त्वाचे आहे. जागतिक आरोग्य संघटनेचा पाया सर्व मानवांना आरोग्याच्या सर्वोच्च पातळीचा त्यांचा हक्क मिळावा या तत्वावर घेतला गेला. सर्वांसाठी आरोग्य हे घोषवाक्य सात दशकाहून अधिक काळापासून आहे आणि ते मार्गदर्शक दृष्टिकोन म्हणून काम करते. आज आपण मराठी निबंध जागतिक आरोग्य दिनानिमित्त मराठी निबंध पाहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.